महानगरपालिकेत आयुक्त तथा प्रशासकपदी सौम्‍या शर्मा (चांडक) गुरुवार दिनांक 19 जून 2025 रोजी रुजू झाले आहेत. महानगरपालिका आयुक्त सचिन कलंत्रे यांची भेट घेऊन त्यांनी महानगरपालिका आयुक्त या पदाचा पदभार स्वीकारलाय. महानगरपालिका आयुक्त सौम्‍या शर्मा या प्रथम दिल्लीत सेवा, त्यानंतर महाराष्ट्रातील नांदेड जिल्ह्यात देगलूरमध्ये कार्यरत होत्या. तसेच जिल्हा परिषद नागपूर व स्मार्ट सिटी नागपूर येथे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून या पदावर कार्यरत होत्या. विभाग प्रमुखांच्या बैठकीत माजी आयुक्त सचिन कलंत्रे यांनी आयुक्त सौम्‍या शर्मा (चांडक) यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलंय. कायद्याच्या चाकोरीत राहून नागरिकाच्या समस्या, लोकप्रतिनिधींचे प्रश्न गतिमान पद्धतीने पूर्ण करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. आपण सर्वांनी एक नव्या ऊर्जेने गतिमान काम करणं अपेक्षित आहे. शिस्त, गती आणि चांगली कामगिरी या तीन गोष्टींवर प्रत्येकाने कार्य करावे, अशी अपेक्षा महानगरपालिका आयुक्त सौम्‍या शर्मा (चांडक) यांनी व्यक्त केलं. आयुक्त महोदयांनी यावेळी अधिकाऱ्यांचा ओळख परिचय जाणून घेतला. प्रत्येक अधिकाऱ्याने आपल्या विभागाच्या कामकाजाविषयी माहिती दिली. यावेळी माजी आयुक्त सचिन कलंत्रे यांना निरोप समारंभ देण्यात आलाय. महानगरपालिका आयुक्त सौम्‍या शर्मा (चांडक) यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मानही केला. शहर स्वच्छ आणि सुंदर करण्याकडे महानगरपालिकेचा भर राहील. महानगरपालिकेच्या आर्थिक स्रोत बळकट करण्याची ग्वाही महानगरपालिका आयुक्त सौम्‍या शर्मा (चांडक) यांनी दिली. यावेळी त्यांनी विविध विषयांवर पत्रकारांशी चर्चा केली आहे.
तर मी 2018 बॅचचे IAS अधिकारी आहे. यापूर्वीच मी सर्वप्रथम दिल्लीमध्ये पोस्टेड होते. दिल्लीमध्ये मी SDM म्हणून होते. त्यानंतर मग मी नांदेडमध्ये, महाराष्ट्राचे मराठवाडामध्ये नांदेडमध्ये देगलूर सब डिव्हिजनमध्ये SDM म्हणून पोस्टेड होते. त्यानंतर मी नागपूर जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी होते आणि त्यानंतर मग मी नागपूरमध्ये CO smart city Nagpur होते आणि आता मी इकडे आहे. अमरावती अंबानगरी येथे माझी नियुक्ती झालेली आहे. तर माझा पूर्ण प्रयत्न असा राहणार की जे आतापर्यंत मी मोठ्या शहरात काम केलेलं आहे आणि तिकडे जे बेस्ट एक्झाम्पल्स बघितले आहे ते सगळे आपण अमरावतीमध्ये कसे लागू करू शकते, जेणेकरून अमरावती जे खूप मोठे आपला विदर्भाचा महाराष्ट्राचं शहर आहे, इकडे कसे आपण जे आपले लोकल सिटीजन आहे, कॉमन सिटीजन्स आहे, त्यांच्यासाठी जे लिव्हिंग आहे, ईज ऑफ लिव्हिंग म्हणतो आपण, लिव्हिंग स्टँडर्ड्स म्हणू त्याला बोलू शकतो आपण, कसे वाढू शकते जेणेकरून शहराचा एक संपूर्ण विकास होणं शक्य होईल. स्वच्छता नक्की प्रत्येक शहर किंवा कुठलेही ठिकाणसाठी स्वच्छता एक मोठा प्रश्न आणि मोठा टॉपिक असतो. तर स्वच्छताबाबत खूप गंभीरपण इथे आपण सगळे राहणार आणि स्वच्छताबाबत जे काही उपयोजना लागू आम्ही करू शकता आपले रिसोर्सेसमध्ये ते आपण करणार. आणि अशी माझी आशा आहे की जे जे आता तुम्ही सिच्युएशन मला सांगितली ते त्या सिच्युएशनमध्ये काही आम्हाला एक इम्प्रूव्हमेंट बघितण्यासाठी एक अवसर नक्की मिळेल अशी माझी आशा आहे.
महिला, तुम्ही मला सांगितलं, डेफिनेटली महिला अधिकारी आता अमरावतीमध्ये 3 असे महिला अधिकारी आहे आणि आमच्या देशामध्ये आमची भारत सरकार आणि राज्य सरकार दोघेचा प्रयत्न आहे. महिला सशक्तीकरण एक खूप मोठा एक टॉपिक आहे आणि नक्की आमचा असा प्रयत्न राहणार की या कार्यकालमध्ये महिलासाठी पण जे सोयीसुविधा आहे ते आम्ही कशी सुधारणा करणार याबाबत पूर्ण इथे प्रयत्न राहणार.
Bureau report, RCN news.